आमसभेतील धक्कादायक आरोपानं उडाली खळबळ त्यांनी सत्तर हजार रुपये घेऊन पंढरपूर पंचायत समितीच्या आमसभेत एका शेतकऱ्यानं खळबळ उडवून देणारी माहिती दिल्यानं सर्वजण अवाक झाले. त्यावेळी महसूल विभागातील अधिकाऱ्यांचा चेहरा पडला होता. एका शेतकऱ्यानं सत्तर हजार रुपयाचा लाच घेतल्याचा आरोप केल्यानं हा मात्र सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. आमदार अभिजित पाटील यांनी सत्तर हजार रुपये लाच घेणारा तो अधिकारी कोण असं विचारताच खंडागळे हा असल्याचं समजले. त्यावेळी आमसभेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबन करण्याचा ठराव करण्यात आला. पहा तो शेतकरी काय म्हणतोय ते.
एखादा जर गट फोडायचा असेल तर भूमी अभिलेख पालिका असेल हे फक्त गट फोडून देणं जे त्यांचं कामच आहे त्यासाठी सत्तर सत्तर हजार रुपये जर हे घेत असतील तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं ह्याच्यावर मला उत्तर.
काय करायचं काय?
प्लॉटधारक जे नागरिक आहेत त्यांचं समजा एकत्रित प्लॉट असेल तर ते फोडून देण्यासाठी फक्त भूमी अभिलेख कार्यालय नगरपंचायत आणि प्रांत कार्यालय हे एकमेकांकडे दोन महिने टोलवाटोलीचे उत्तर देत आहेत आणि सत्तर सत्तर हजार रुपये मागून
कुणी कुणाला मागितले नाव सांगा चला.
नाव सांगतो.
मोगम बोल ना.
मोहगम नाही बोलत खंडागळे नावाचे अ, तलाठी आहेत अ, टाकळी आणि इसबावी त्यांच्याकडे आहेत. त्यांनी सत्तर हजार रुपये घेऊन त्याशिवाय काम केलं नाही नाही हा
ग्रामसेवक ग्रामसेवक असतात तलाठी का खंडागळे.
हा. त्यांनी हा ते काम कुठलं
एक एक मिनिट खंडागळे तलाठी आहेत का इथं कुणी ये मुद्द्यावर बोलू ना उगाच खंडागळे अजून कुणी मागितले?
काय घे हा हा बोला नाही नाही त्यांनीच मागितले.
सत्तर हजार रुपये.
हा आणि दोन महिने हेलपाटे घातले काम झालं नाही.
अहो ते झालं की आता खंडागळेंनी सत्तर हजार रुपये मागितले ना त्या प्रोसिडिंगला घ्या त्या ठिकाणी आज मंजूर करणे.
हा. हो.
अध्यक्ष अध्यक्ष.